लोकशाही विरोधात ठोकशाही अशी लढत असेल. काहीही असू देत, मी कोरेगाव मतदारसंघातूनच लढणार आहे. हे विधान आहे राष्ट्रवादीचा चेहरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे यांचं, ज्यांचा नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाला. शशिकांत शिंदे यांनी दोन हजार एकोणीसची विधानसभा, त्यानंतरच्या काही निवडणुका आणि लोकसभा असे चार पराभव पाठोपाठ पाहिलेत. असं असून देखील ते यंदा पुन्हा कोरेगावच्या विधानसभा शर्यतीत उतरणार आहेत. शशिकांत शिंदेंना आता विधानसभेच्या आमदारकीचे वेध लागलेत. मग शिंदे आपला बालेकिल्ला परत मिळवू शकतील का, की मागच्या चारही निवडणुकांप्रमाणे महेश शिंदे त्यांना चितपट करतील? काय असणार आहे कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचं गणित, जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीज मध्ये आपलं स्वागत. कोरेगाव हा काँग्रेसची विचारधारा मानणारा मतदारसंघ असं आजवरचं अनेक निवडणुकांमधलं गणित दिसून आलंय. काँग्रेसचे नेते शंकरराव जगताप यांनी सलग पंचवीस वर्ष कोरेगावचं प्रतिनिधित्व केलंय. राष्ट्रवादीच्या निर्मितीनंतर डॉक्टर शालिनीताई पाटील यांनी दोन वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. दोन हजार नऊच्या पुनर्रचनेत जावळी, सातारा आणि कोरेगाव असे भाग पडले. साताऱ्याचे शिवेंद्रराजे भोसले हे देखील राष्ट्रवादीत असल्याने जावळी सोडून पक्षाने आदेश दिल्यामुळे शशिकांत शिंदेंनी कोरेगावमधून दोन हजार नऊची निवडणूक लढवली. हे असं सांगण्याचं कारण म्हणजे याआधी ते दोन वेळा जावळीचे आमदार राहिले होते. दोन हजार नऊ ला त्यांनी कोरेगावमधून आमदार शालिनीताई पाटील यांचा पराभव करत नवीन इतिहास रचला होता. ते आमदार झाले होते. कोरेगावमध्ये राष्ट्रवादी वाढवण्याचं काम मोठ्या प्रमाणात शशिकांत शिंदेंनी केलं. कधी काळी कोरेगावचा एकही कार्यक्रम शिंदेंना सोडून होत नसे. मात्र वेळ बदलली, राजकारण बदलत गेलं आणि शिंदेंना अनेकदा राष्ट्रवादी पक्षातूनच विरोध झाला. तरीही शिंदे आजही शरद पवारांचे विश्वासू समजले जातात. दोन हजार चौदाला देखील स्वतंत्र लढवलेल्या निवडणुकीत देखील शिंदेच विजयी झाले आणि आमदार झाले. मी उल्लेख केला त्याप्रमाणे पक्षातीलच राजकारणामुळे शशिकांत शिंदे यांचा दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. भाजपमधून शिवसेनेत गेलेल्या महेश शिंदे यांनी पाच हजाराहून जास्त मतं घेत त्यांचा पराभव केला आणि शशिकांत शिंदेंची हॅट्रिक हुकली. पक्षातील लोकांनी शशिकांत शिंदे यांचा करेक्ट कार्यक्रम केल्याचं आजही बोललं जातं. त्यानंतर मात्र मतदारसंघाने अनेकदा महेश शिंदेंना पसंती दिली. विधानसभेत पराभवाचा धक्का बसल्यानंतर विधान परिषदेला पाठवून शिंदेंचं पुनर्वसन करण्यात आलं. पण तरीही त्यानंतर पार पडलेल्या जिल्हा बँक निवडणुकीत ज्ञानदेव राजने यांनी शशिकांत शिंदेंना अवघ्या एक मताने पराभव पाहायला लावला. तो शिंदेंसाठी दुसरा धक्का ठरला. तर त्यानंतर कोरेगाव नगरपंचायत निवडणुकीत देखील शिंदेंना जबर धक्का बसला. नगरपंचायतीच्या सतरा जागांपैकी शिवसेनेचे आमदार महेश शिंदे यांना तेरा जागांवर विजय मिळाला होता, तर शशिकांत शिंदे यांना मात्र चारच जागांवर समाधान मानावं लागलं.
असं सगळं असूनही शिंदेंनी पवारांची साथ सोडली नाही. शिवसेनेत बंड झाल्यानंतर महेश शिंदे eknath shinde गटात गेले, तर राष्ट्रवादीत बंड झाल्यानंतर शिंदे अर्थात शशिकांत शिंदे यांनी शरद पवार गटात राहणंच पसंत केलं. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीला सातारा लोकसभा मतदारसंघ सुटल्याने भोसलेंच्या विरोधात शिंदेंचा विचार करण्यात आला. पश्चिम महाराष्ट्रात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. माथाडी कामगारांच्या प्रश्नावर त्यांनी अनेक वर्ष काम केले असून त्यांचं काम, पक्षनिष्ठा लक्षात घेऊन पक्षानं लोकसभेला त्यांना संधी दिली. पण कुठेतरी बूथ नियोजन कमी पडल्यामुळे शिंदेंचा पराभव झाला असं विश्लेषक सांगतात. पण दुसरीकडे या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप झाल्याने भोसलेंचा विजय झाला असा आरोप शिंदेंनी केला होता. पण आता इतके पराभव झाले तरी शिंदे पुन्हा एकदा नव्या जोमाने विधानसभेच्या मैदानात उतरणार असल्याचे संकेत त्यांनी दिलेत. मात्र कोरेगाव विधानसभेतून निवडणूक लढवणाऱ्या shashikant shinde यांच्यासमोर शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार महेश शिंदे यांचं मोठं आव्हान असणार आहे. त्यामुळे येणारी विधानसभा shashikant shinde यांच्यासाठी सोपी नसेल हे मात्र नक्की. अशात आघाडीत काँग्रेसनं देखील या जागेवर दावा सांगितलाय, त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळेल न मिळेल हे सध्या तरी सांगणं कठीण आहे. पण आता इतके पराभव स्वीकारल्यानंतर शिंदे कशीही कसोटी पार करतील हे पाहणं महत्वाचं आहे. युतीमध्ये महेश शिंदेंनाच उमेदवारी मिळणार आहे हे फिक्स आहे. त्यामुळे आता या मतदारसंघात काय निकाल लागणार आहे, कोण होणार आहे पुढचा आमदार हे पाहावं लागणार आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय, कोण असेल कोरेगावचा पुढचा आमदार, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.